हॅलो.
अरे देवा, कुठे आहेस तू? कधीचा कॉल करतोय तुला आणि फोन का नाही उचलत आहे?
अरे मी वाटेतच आहे, पैशाची जुळवाजुळव करायला आलो. तू फॉर्म भरून बाबांना ऍडमिट करून घे, मी आलोच.
अरे बिना पैशाचा फॉर्म पण नाही भरून घेते. हातापाय पडलो त्यांच्या तरी हाकलून दिलं त्यांनी.
अरे यार, इथे मित्र येणार आहे पैसे घेऊन, त्याचीच वाट बघतोय. तो पण फोन उचलत नाही आता.
अरे देवा, तुला कळत कसं नाहीये? तुझ्या बाबाची तब्येत सिरियस होत चाललीये, लवकर ऍडमिट करावं लागणार.
करतो काहीतरी, थांब. अरे पाकिट.
काय?
अरे पाकिट कुठे गेलं?
पाकिट पाडलं. अरे कुठं पाडलंस पाकिट?
अरे नाही माहिती मला, शोधतो थांब. हे सापडलं.
बरं झालं सापडलं.
अरे पण हे माझं पाकिट नाहीये.
काय? चेक कर त्यात पैसे आहेत का?
हा हा. अरे पैसे तर भरपूर आहे यात.
घेऊन ये, घेऊन ये तू पटकन.
काय बोलतोय, हे माझं पाकिट नाहीये.
अरे इथं बाप मरण्याच्या दारात उभा आहे, तू कसला विचार करतोय? ये घेऊन.
पण हे ज्याचं कोणाचं पाकिट आहे तो पण शोधत असणार ना.
मग का द्यायला जाणार आहेस का? त्याच्यात का नाव ऍड्रेस दिले?
ऍड्रेस तर नाही, पण एक चिठ्ठी आहे यार.
जा देऊन ये मग.
माणसाला देवा तुझ सुटलं या कोड का? चंद्राचा सूर्याचा खेळ, धरणीची सोंगटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी.